नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपला स्वाद आपली संस्कृती या आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपला दिवाळीचा हा चौथा पदार्थ आहे, जो आहे करंजा. तर ह्या करंजा मम्मी आज बनवत आहे. तर ह्या करंज्या ना बेसनाच्या असणार आहेत, ज्या मालवणी लोकांमध्ये केल्या जातात. गणपतीत आमच्या इथे प्रत्येकाच्या घरी ही करंजी केली जाते बेसनाच्या सारणाची. खूप छान लागते ही करंजी. आणि हे जे सारण आहे ना, याचं जे बनवतात बेसनाचं, हे ना बनवलं ना की ते हप्ताभर तरी ठेवायचं, म्हणजे ठेवलं तर अगदी छान अशा होतात त्या करंज्या. त्याचं सारण मुरलं जातं नीट सगळं गूळ वगैरे, तर हप्त्याभरात ते नीट असं सगळं मिक्स होतं मिश्रण आणि अजून चव येते आपल्या करंजीला. तर चला मग आपण सुरुवात करूया.
आज मी बनवत आहे करंजी. तर करंजी मी त्याच्यासाठी सारण बनवत आहे, ते आहे बेसनाचं सारण, जे कोकणात बनवलं जाते. पण ते कोकणात म्हणजे असं काय कोण कोण अख्खे चणे वगैरे घेऊन ते भरडून बी करतात, पण मी तसं नाही, मी आता तेवढं कोण प्रोसेस करत नाही, तर मी डायरेक्ट चणा डाळ घेऊन ती दळून आणली आहे, पण ती कच्चीच दळलेली, मी थोडी भाजली नव्हती. तर आता मी हे पीठ आहे ना थोडंसं तूप टाकून परतवून घेणार आहे. आणि त्याच्यासाठी हे बाकीचं साहित्य आहे लागणार सारणाला. एक सुकं खोबरं किसून घेतलंय मी, कलंजी लागणार आहे, मनुके, चारोळी आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायला गूळ लागणार आहे. त्यासोबत लागणार आहे वेलची पावडर. मी ह्याच्यात वेलची घेतली आहे, थोडं जायफळ आणि सुंठ पावडर, हे तिन्ही एकत्र घेतले, ते लागणार आहे आपल्याला सारणाला. मी हे बेसन आहे ना थोडं तुपामध्ये भाजून घेते थोडं. आता मी हे थोडं म्हणजे आपल्याला जास्त नाही तूप, पण थोडंसं तुपामध्ये आपल्याला बेसन परतवायचंय. मी आता हे थोडं थोडं बेसन भाजून घेते. असं कोण कोण असं काय असं भाजत नाही, पण मला ते थोडं मी तुपामध्ये परतवून घेते, तर पीठ मग कच्चं नाही वाटणार. आणि मी हा 1 किलोच्या प्रमाणाचा आहे, मी 1 किलो बेसन घेतलेले आहे, त्याच्यासाठी 1 किलो गूळ घेतलाय मी आणि पाव किलो सुकं खोबरं किसून घेतलंय.
हे थोडंसं आपल्याला भाजायचे आणि तूप पण काही जास्त नाही, थोडंसंच टाकून आपल्याला परतवायचे. कच्चापणा थोडा डाळीचा, आपण चणा डाळीचा जायला पाहिजे म्हणून. पण ह्या ना करंज्या म्हणजे छान लागतात आणि कोकणामध्ये गणपतीमध्ये तर असतात घरोघरी. आणि हे आपल्याला बेसन आहे ना मंद आचेवरच भाजायचे, कारण लागायला नको आणि करपायला वगैरे नको ना, त्याच्यासाठी मंद गॅसवरच आपल्याला हे परतवायचे.
आता आपलं हे अशा प्रकारे पीठ भाजून झाले. असंच मी सगळं पीठ आहे ना ते भाजून घेते थोडं थोडं करून.
आता आपलं पीठ व्यवस्थित सगळं भाजून झालेलं आहे. बघा अशा प्रकारे असं भाजलंय. मी हे सुकं खोबरं थोडं परतवून घेते. पण ते सुकं खोबरं मी असं किसले की म्हणजे ते उभं उभं लांब लांब नाही, मग ते असं टोक टोक असे येतात दाताला लागतात, तर त्याच्यामुळे असं मी बारीक किसले. छोटे छोटे होल असतात ना तिथून किसलेलं आहे. सो मग किसताना पण असं व्यवस्थित म्हणजे बारीक असं किसलं जाईल. हे आपल्याला थोडं लाल करायचंय. आणि ह्या मी किसणीने ह्या छोट्या ह्याच्याने हे खोबरं किसून घेतले, त्याच्यामुळे असं आपलं बारीक खोबरं पडले, पण असं चांगलं म्हणजे त्याच्यामध्ये सारणामध्ये व्यवस्थित मिक्स होते ते. आता आपलं हे बेसन भाजून झालेलं आहे. ते आता आपल्याला गूळ टाकून ना मिक्सरमध्ये वाटून एक काढायचं आहे, कारण गूळ आपला व्यवस्थित त्या पिठाला मिक्स होईल म्हणून. आणि हे सुकं खोबरं भाजून घेतले. आता 1 किलोच्या प्रमाण आहे, आपलं 1 किलो चण्याचं पीठ होतं डाळीचं आणि 200 ग्राम मी सुकं खोबरं घेतले, म्हणजे 4 वाट्या सुकं खोबरं आहे त्या. त्याच्या ह्या सारणाला 1 किलोला 1 किलो गूळ घेतलाय मी हा.
आणि चारोळी, मनुका, कलंजी, त्याला कलंजी बोलतात, काळे काळे केळी कसे असतात तसे असतात. आणि हे वेलची पावडर, सुंठ पावडर आणि जायफळ त्याच्यात हे घेतले. आणि ह्याला ना हे पीठ आपल्याला भाजायला ना पाव वाटीच तूप लागणार, जास्त तूप लागत नाही, पाव वाटीच घ्यायचं. त्याच्यातच ते पीठ आपल्याला थोडं थोडं करून भाजून घ्यायचं. आता हे मी मिक्सरच्या भांड्यातनं थोडं पीठ आणि त्याच्यात थोडासा गूळ असं टाकून हे मिक्सर मधनं सगळं फिरवून घेते. बघा हे गूळ आपलं ह्याच्यात मिक्स करून घेतलं मिक्सर मधनं काढून, बघा कसं झालं, व्यवस्थित मिक्स होते असं मिक्सर मधनं वाटून घेतलं. अशाच प्रकारे मी हे सगळं बेसन आणि गूळ मिक्सर मधनं फिरवून घेते. आता आपलं हे सगळं गूळ आणि बेसन एकत्र करून झालंय मिक्सर मधनं काढून. आता ह्याच्यात मी ना चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालते. सगळ्याला आपलं मिक्स झालं पाहिजे, मिक्स करून घेऊया. हे सुकं खोबरं घालून घेते भाजलेलं. हे सगळं मी सुकं खोबरं भाजलेलं मिक्स करून घेते. ह्याच्यात मनुका, चारोळी, तुम्ही खसखस पण टाकू शकता याच्यात. आणि ही कलंजी. छान लागते या सारणामध्ये. आणि ही वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर.
हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं. आणि हे मिश्रण आहे ना, हप्ता अगोदर वगैरे करून ठेवलं ना डब्यात तर व्यवस्थित मुरते, मिक्स होते आणि व्यवस्थित लागते मग सारण. मालवणी लोक आहेत ना, हे सारण करतातच, गणपतीमध्ये करंजा ह्या सारणाच्या करतात. आता हे आपलं करंजीचं बेसनचं सारण तयार आहे. तर हे आपलं बेसनचं मालवणी पद्धतीचं करंजीचं सारण आहे. आता मी करंजी करायला घेते. त्याच्यासाठी मी हा मैदा घेतलाय. हा मैदा मी या 2 वाट्या प्रमाणे घेतलाय. 2 वाट्याच्या हिशोबाने हा मैदा घेतलेला आहे मी. त्याच्यासाठी मी पाव वाटी रवा घेतलाय. हा रवा थोडा जाडा होता, मी मिक्सर मधनं काढून घेतलाय. तुम्ही बारीक रवा घ्या. पाव वाटी रवा घेतलाय. त्याच्यासाठी पाव वाटी मोहन लागणार आहे, म्हणून तूप घेतले, देशी तूप आहे आपलं, आणि चवीप्रमाणे मीठ आणि मळण्यासाठी पाणी. आता मी मोहन तूप गरम करत ठेवते मोहनसाठी. आता मी मैदा घेतलाय 2 वाट्या, त्याच्यासाठी पाव वाटी रवा मिक्स करते त्याच्यात आणि हे चवीप्रमाणे मीठ घालून घेते. आता आपण मी मोहन गरम करत ठेवलेलं आहे. ते गरम झालं व्यवस्थित की आपल्याला ह्याच्यावर आता मी हे मोहन आपलं गरम मोहन पिठावर घालून घेते. ह्याच्याने काय होतं माहितीये, आपली करंजी आहे ना चांगली खुसखुशीत होईल. तुपाचं चांगलं गरम करून मोहन घालायचं पीठ मळायसाठी. सगळीकडे आपलं तूप लागलं पाहिजे पिठाला. आता हे मी ना थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला हवं तसं हे मी मळून घेते हे पीठ. आणि ह्याला 15 मिनिटं आपल्याला ठेवायचे, कारण आपण ह्याच्यात ना मैदा टाकलाय ना, तो व्यवस्थित फुलेल त्याच्यात.
आपलं मोहन आता सगळ्या पिठाला व्यवस्थित लागले आहे. आता मी ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून मैदा आपला मळून घेते. त्याला लागेल तसं एकदम घालायचं नाही पाणी, हवं तसंच थोडं थोडं घ्यायचं आणि मळायचं. अशा प्रकारे आपलं हे करंजीचं पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याला आपल्याला 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवूया, कारण रवा टाकलाय ना, मग रवा फुलेल ह्याच्यामध्ये, थोडं ठेवूया झाकून आपण. आता 15-20 मिनिटं झाली आहे पीठ मळून आपलं करंजीचं. तर आता मी हे करंजा करायला घेते. आता ह्याचे बारके छोटे छोटे गोळे करून ते लाटायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यासाठी मी हा मैदा घेतलाय सुका थोडा लावायला. आणि मग करंजी बंद करण्यासाठी मी त्याला साईडने पाणी लावणार, कापूस घेतलाय, कापसाच्या साहाय्याने पाणी लावून घेणार आणि पाणी बंद करणार. आणि हे करंजीचं चिरणं आहे, हे चिरणं आणि करंजी कट करणार आहे मी. आणि हा डालडा घेतलाय मी, ह्याच्यामध्ये मी करंजा फ्राय करणार आहे. तुम्ही असं तेलामध्ये पण करू शकता, पण मी डालड्याच्या मध्ये तळणार आहे. एवढा मी गोळा घेतलाय, आता त्याची मी पारी लाटून घेते. आता ह्याच्यात आपलं सारण भरून घेते. जास्त भरायचं सारण, कारण सारण जास्त असलं की बरं वाटतात खायला पण, आणि भरलेली असं वाटते ती करंजी. आता या कापसाच्या साहाय्याने मी साईडला पाणी लावून घेते. असं हे चिपकवून घेते, दाबून घ्यायची व्यवस्थित. हे कट करून घेते.
अशा रीती बघा आपली करंजी तयार झाली आहे. अशाच प्रकारे मी बाकीच्या सगळ्या करून घेते. आपल्या अशा करंज्या भरून कट करून झाल्या. आता मी आपल्या तुपामध्ये तळून काढते. गॅसवर बाडग्यामध्ये मी तूप घालून घेतले, तर ते गरम झाले. आता त्याच्यात मी सोडते तळण्यासाठी. अशा ना बदामी कलरच्या अशा तळून घ्यायच्यात आपल्याला. आणि करंज्या काय लवकर तळून होतात. असं आपल्याला चकली वगैरे आहे ना, चकली शंकरपाळी मंद आचेवर उशीर लागतो तळायला, पण करंज्या पटकन होतात तळून. अशा आपल्याला तळून काढायचे. बघा झाल्यात आपल्याला आपल्या तळून करंज्या.
तर हे बघा आपल्या करंज्या तयार झाल्या आहेत, छान दिसतायत, मस्त खुसखुशीतच झाल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते, बघूया आपण. हे बघा मस्त बेसनाचं सारण आहे, खूप छान लागते हे सारण. मी आता ही खाऊन पण बघते. मस्त अगदी छान झाली आहे, खुसखुशीत तर आहेच आणि गोड वगैरे पण प्रॉपर परफेक्ट आहे एकदम. बेसनाची ही करंजी ना आमच्या गावी करतात गणपतीमध्ये, असं मालवणी लोकांमध्ये करतात या करंज्या, खूप छान लागतात. तुम्ही हा ट्राय करा या दिवाळीला नक्की ही करंजी. आणि कशी वाटली आम्हाला कमेंट्स मध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.